'Run for Unity' Gadchiroli police दलाच्या मॅरेथॉनला उदंड प्रतिसाद. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिनाचं आयोजन. भारतीय एकतेचे शिल्पकार आणि लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीचं औचित्य साधून आणि राष्ट्रीय एकता दिन साजरा करण्याच्या निमित्ताने गडचिरोली पोलीस दलाच्या वतीने आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी रन फॉर युनिटी मॅरेथॉनचं यशस्वीरित्या आयोजन करण्यात आलं. जिल्हाभरातून एकूण 10,540 स्पर्धकांनी या मॅरेथॉनमध्ये उत्साहाने सहभाग नोंदवला, ज्यामुळे नागरिकांमध्ये एकता आणि बंधुत्वाची भावना अधिक दृढ झाली. पोलीस अधीक्षक नीलोत्पल यांच्या हस्ते उद्घाटन. पोलीस अधीक्षक श्री नीलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस मुख्यालय, उपमुख्यालय प्राणहितासह सर्व पोलीस स्टेशन, उपपोलीस स्टेशन येथे मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 6 वाजता पोलीस कवायत मैदान, गडचिरोली ते कारगिल चौकापर्यंत आयोजित या मॅरेथॉन स्पर्धेचं उद्घाटन पोलीस अधीक्षक श्री नीलोत्पल यांनी हिरवी झेंडी दाखवून केलं. यावेळी पोलीस अधीक्षक श्री नीलोत्पल यांच्यासह अप्पर पोलीस अधीक्षक अभियान श्री एम रमेश, अप्पर पोलीस अधीक्षक अहेरी श्री सत्यसाई कार्तिक, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशासन श्री गोकुळराजजी, पोलीस उपअधीक्षक अभियान श्री विशाल नागरगोजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सूरज जगताप तसेच इतर अधिकारी, अंमलदार, ज्येष्ठ नागरिक, युवक युवती आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी धावपटूंनी एक भारत श्रेष्ठ भारतचा संदेश देणारे बॅनर, झेंडे आणि फलक हातात घेऊन धाव घेतली. सरदार पटेल यांच्या कार्यापासून प्रेरणा घेण्याचा संकल्प सर्वांनी व्यक्त केला. स्पर्धकांचं मनोबल वाढविण्यासाठी पोलीस बँड पथकानं राष्ट्रभक्तीपर धून वाजवली. मॅरेथॉनचा समारोप शहीद पांडू आलम सभागृह येथे करण्यात आला. स्पर्धेतील विजेत्या युवक युवतींना पोलीस अधीक्षक श्री नीलोत्पल यांच्या हस्ते रोख पारितोषिके आणि प्रमाणपत्रे देऊन गौरविण्यात आलं. प्रथम क्रमांक 5000, द्वितीय क्रमांक 3000, तृतीय क्रमांक 2000. यासोबतच सहभागी वरिष्ठ अधिकाऱ्यांचं देखील प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. एक भारत श्रेष्ठ भारत. पोलीस अधीक्षक श्री नीलोत्पल यावेळी मार्गदर्शनपर बोलताना पोलीस अधीक्षक श्री नीलोत्पल म्हणाले, या मॅरेथॉनचा उद्देश केवळ धावणे नसून जिल्ह्यातील नागरिकांच्या मनात एक भारत श्रेष्ठ भारत ही भावना दृढ करणे. गडचिरोली जिल्ह्यातील प्रत्येक नागरिक एकतेच्या संदेशाचा भाग बनतोय, ही अभिमानाची बाब आहे. त्यांनी मॅरेथॉनमध्ये सहभागी सर्वांचं अभिनंदन केलं. मॅरेथॉन संपल्यावर सर्व सहभागींना अल्पोपहार देऊन कार्यक्रमाची सांगता झाली. यासोबतच एकता दिनानिमित्त पोलीस अधीक्षक कार्यालय तसेच सर्व पोलीस स्टेशन, उपपोलीस स्टेशन, पोलीस मदत केंद्र स्तरावर राष्ट्रीय एकता शपथ घेण्यात आली आणि निबंध स्पर्धेचेही आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस अधीक्षक नीलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक एम रमेश, अप्पर पोलीस अधीक्षक अहेरी सत्यसाई कार्तिक, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशासन गोकुळराजजी, पोलीस उपअधीक्षक अभियान विशाल नागरगोजे, उपविभागीय पोलीस अधिकारी गडचिरोली सूरज जगताप हे उपस्थित होते. नागरिक कृती शाखेचे पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत शेळके आणि सर्व पोलीस अंमलदार तसेच सर्व शाखांचे अधिकारी आणि अंमलदार यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.